मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं दीर्घ आजाराने निधन झालंय. विजय कदम हे गेले दीड वर्षांपासून कर्करोगाने त्रस्त होते. त्यांच्यावर उपचार सुरू होते, परंतु शनिवारी सकाळी त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या पार्थिवावर आज दुपारी दोन वाजता अंधेरी येथील स्मशानभूमीमध्ये अंतिम संस्कार करण्यात आले. खाजगी वाहनांवर पोलीस, पोलीस विभागाचे बोटचिन्ह तसेच महाराष्ट्र शासन अशी पाटी लावून प्रवास करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. परिवहन विभागाने एक पत्रक काढून अशा प्रकारे कोणी खाजगी वाहनांवर पाटी लावलेली आढळेल त्यांच्यावर मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे कारवाई करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्यात. ब्राझीलमधील व्हेनेडो येथे विमान कोसळल्याची घटना घडली आहे. होपास फ्लाईट बावीसशे त्र्याऐंशी असे या विमानाचे नाव असून या विमान अपघातात एकसष्ट जणांचा मृत्यू झाला आहे. या विमानात सत्तावन्न प्रवासी आणि चार क्रू मेंबर्स प्रवास करत होते. अपघातग्रस्त विमानातील सगळ्यांचाच मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. शिंदे सरकारला सुप्रीम कोर्टाहून मोठा धक्का बसला असून न्यायालयाने आरटीई कोट्यातून खाजगी शाळांना सूट देणारा राज्य सरकारचा आदेश रद्द केलाय. कोर्टाच्या या आदेशामुळे खाजगी शाळांमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी पंचवीस टक्के जागा आरक्षित ठेवाव्या लागणार आहेत. मोफत व सक्तीचं शिक्षण कायद्याअंतर्गत सहा ते चौदा वयोगटातील मुलांना शिकवण्याची जबाबदारी राज्य शासनाची असल्याचे याचिकेत नमूद करण्यात आले. राज्य परिवहन महामंडळाने श्रावणात एस टी संगे तीर्थाटन उपक्रम सुरू केलाय. त्यामुळे आता शेगाव, शिर्डीसह राज्यातील अन्य ठिकाणी दर्शनाला जाण्यासाठी एस टीने प्रवास करणे सुलभ होणार आहे. एस टी महामंडळाकडून या विशेष बस सेवेचे नियोजन करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्राच्या सर्व सहा महसूल विभागातून राज्यस्तरीय व्यापारी मेळाव्याचं कृती समितीच्या माध्यमातून आयोजन. या परिषदेत महत्त्वाचे ठराव मंजूर करून या संदर्भात शासनाचे लक्ष वेधण्यासाठी सत्तावीस ऑगस्ट रोजी एक दिवसीय महाराष्ट्र व्यापार बंद पुकारण्यात आलाय. या संदर्भात कोल्हापुरातील व्यापाऱ्यांची दिशा ठरवण्यासाठी कोल्हापूर चेंबरच्या कार्यालयात सभा बोलावण्यात आली होती. यावेळी या सभेत होणाऱ्या महाराष्ट्र व्यापार बंदला एकमुखी पाठिंबा व्यक्त करण्यात आला आहे. माझ्या नादाला लागू नका, अन्यथा विधानसभा निवडणुकीत एकही सभा घेऊ देणार नाही, असा इशारा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवार गटाला दिला. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावर असून आयोजित मेळाव्यात ते बोलत होते.
भारतीय पैलवान अमन सेहरावतनं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सत्तावन्न किलो वजनी गटात कांस्य पदक पटकावलंय. हरियाणाच्या अमन सेहरावतनं प्युर्टो रिकोच्या डॅरियन क्रुझवर तेरा ते पाचने विजय मिळवलाय. भारताचे हे या ऑलिम्पिकमधील सहावे पदक असल्याची माहिती. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. आता जिल्ह्यातील जवळपास सहा लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचे आठशे त्रेपन्न कोटी रुपये एक ऑगस्टपूर्वी मिळणार आहेत. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी माहिती दिली आहे. बुलढाणा जिल्ह्यात एक भीषण अपघाताची घटना घडली आहे. मलकापूर येथून छत्रपती संभाजीनगरकडे निघालेल्या राज्य परिवहन मंडळाच्या बसला अपघात झालाय. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र बस रस्त्याच्या कडेला जाऊन उलटल्याने अपघातात पाच प्रवासी जखमी झाले.